नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात indradhanushya. Shivraj Patil चाकूरकरांच्या स्नुषा, त्यांचे पती शैलेश पाटील, त्यांच्या दोन्ही कन्या यांनी भाजपात प्रवेश घेतला. मुंबईत देवेंद्र फडणवीस व चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत मागच्या आठवड्यात हा कार्यक्रम झाला. 2 दिवसानंतर शिवराज पाटील यांच्या स्नुषा डॉक्टर अर्चना पाटील या लातूरात दाखल झाल्या आणि गेले 2 दिवस या बंगल्यावर प्रचंड गर्दी त्यांना भेटण्यासाठी. बघा, ह्या बंगल्याचं वैशिष्ट्य असं, त्याचं नाव देवघर आणि घरात आपल्या देवघराला जे स्थान असतं अगदी तसं स्थान अनेकांच्या मनात या बंगल्याबद्दल आहे. शिवराज पाटील चाकूरकरांना देखील मानणारा मोठा वर्ग. हे लिंगायत समाजामध्ये श्री श्री 1008 हे गुरु न म्हटलं जातं, अगदी त्या तोडीचं स्थान अनेकांच्या मनामध्ये हे घर करून बसलं आहे आणि त्यामुळे अत्यंत श्रद्धेने लोक शिवराज पाटील चाकूरकरांना भेटायला जात असत. अर्थात त्यांना भेटायला जाणाऱ्यांची संख्या कमी, कारण ते काही आगळपगळ व्यक्तिमत्व नाही, मितभाषी आहेत, बोलल्यानंतर बोलतात, पण स्वतःहून विषय काढलाय, लांबट काहीतरी बोललंय असा त्यांचा स्वभाव नाही आणि एकदम कोणत्याही विषयावर ते बोलू शकतात, पण साधारणपणे ते त्यांच्या लेवलचं, म्हणजे मग शिवराज पाटलांचं बोलणं सुरू झालं की थेट ब्रह्मांडापर्यंत आपण कधी पोचतो कळतच नाही. त्यामुळे त्यांना बोलायचं काय हा प्रश्न अनेकांच्या मनात असल्यामुळे तिकडे गर्दी कमी असायची. आजपर्यंत ह्या बंगल्यामध्ये गर्दी कशी केव्हा असायची? निवडणुका लागल्या की मग कोणाला बोलवायची गरज नाही. एखाद्या घरात कार्य असल्यानंतर पाहुणे मंडळी दाखल होतात का नाही, आणि अनेक जण, पूर्वी ही पद्धत होती, पडेल ते काम सगळं फटाफट ते काम करत असत. आता हे सगळं इव्हेंट मॅनेजमेंट झालंय, पण पूर्वी आपुलकीने लोक यायचे आणि घरातलं कार्य म्हणजे काम करायचे. शिवराज पाटलांच्या निवडणुका ह्या सगळ्या अशाच झाल्या. तब्बल 11 निवडणुकीत त्यांनी विजय मिळवलाय आणि त्यांच्याकडे काम करणारे जे कार्यकर्ते आहेत ना, ते गाडी त्यांची, पेट्रोल त्यांचं, डिझेल त्यांचं, जेवण खाण त्यांचं सगळं. शिवराज पाटलांनी अनेक कार्यकर्त्यांना म्हटलं, अरे बाबांनो, तुम्ही एवढं सगळं काम करता, माझ्यासाठी वेळ देता, किमान तुमच्या गाडीचा डिझेल पेट्रोलचे तरी पैसे माझ्याकडनं घेत जा. तेव्हा काही जण असं म्हणायचे, का हो साहेब, आम्ही का नाबर आहोत का? नाबर म्हणजे आमची काही क्षमता नाही का पेट्रोलचा खर्च करायची? आणि तेव्हा शिवराज पाटील गप्प बसायचे. मुद्दा काय आहे की अतिशय श्रद्धेनं त्यांच्यासाठी काम करणारा एक मोठा वर्ग होता.
2004च्या लोकसभा निवडणुकीमध्ये शिवराज पाटील चाकूरकरांचा पराभव झाला. अर्थात पराभव झाल्यानंतरही ते केंद्रात गृहमंत्री झाले, म्हणजे त्यांचा मान काय होता बघा. पण त्याच्यानंतर निवडणुका लढवायचा प्रश्न नाही, कारण लातूर लोकसभा मतदारसंघानंतर राखीव झाला 2009 पासून. तेव्हा निवडणुकीच्या काळात देखील तिकडे गर्दी असायचं काही कारण नव्हतं, पण काँग्रेसची मंडळी त्यांचा आशीर्वाद घ्यायला काही प्रमाणात येत असत. या देवघरवरती शिवराज पाटील प्रामुख्याने दिल्लीत राहायचे, त्यामुळे एरवी या बंगल्यामध्ये फार राहणाऱ्यांचं तिथं प्रमाण कमी. त्यांची स्नुषा किंवा त्यांचा मुलगा, बाकी ही मंडळी आले तर बंगला उघडा असायचा, लोक यायचे वगैरे. आता झालं असं की या बंगल्याने अशी लोकांची गर्दी, तोबा गर्दी, हा तोबा शब्द वापरतो मी, ही गेल्या 2 दिवसापासून अनुभवायला सुरुवात केली आहे. शिवराज पाटलांचं भांडवल काय आहे हे कळतं. म्हणजे ते काही ठराविक फक्त लिंगायत समाजाचे लोक भेटायला गेले तर असं नाही, सगळ्या समाजाचे लोक अतिशय श्रद्धेनं त्यांना भेटायला, म्हणजे अर्चना पाटलांना भेटायचं, गप्पा मारायच्या, बोलायचं, आम्ही तुमच्या सोबतच म्हणायचं आणि शिवराज पाटलांचा नमस्कार करून बाहेर जायचं. अशी ती गर्दी सकाळपासून संध्याकाळपर्यंत, रात्री उशिरापर्यंत लोक तिकडे दाखल होत आहेत. ह्याच्यामध्ये सर्व प्रकारचे लोक आहेत. मी जसं म्हटलं सगळ्या जाती धर्माचे लोक आहेत, सगळ्या वयोगटातले लोक देखील हे रांगा लावून आहेत. काही या बंगल्याने ना अशी गर्दी कधी बघितली नव्हती, कदाचित त्या बंगल्याला देखील भरून येत असेल. काय आहे की पूर्वीच्या काळामध्ये होतं कसं की ह्या शिवराज पाटील हे सगळं वरचं राजकारण करायचे, इकडच्या सगळ्या गोष्टी हे विलासराव देशमुख बघायचे आणि निलंग्यामध्ये शिवाजीराव पाटील निलंगेकर. म्हणजे एका अर्थाने तशी ही एक खिडकीच योजना होती, म्हणजे सगळं जे चालायचं देशमुखांच्या घरातून सगळे कारभार चालायचे. काही दिवस निलंग्याची वेगळी खिडकी होती, निलंगेकरांची खिडकी ही वेगळीच असायची आणि एरवी सगळा हा एक खिडकीचा कार्यक्रम विलासरावांच्या निधनानंतर देखील दिलीपराव देशमुख असा एक खिडकी कार्यक्रम होता. आता पहिल्यांदा ही नवी खिडकी सुरू झालेली आहे. यात बघा कसं होतं की ह्या घरामध्ये कोणी कोणी आलं ना तर मग फेटेवाले लोक कुठून कुठून दूरवर अगदी महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून यायचे. मग कोण पिवळा फेटा आहे, कोण लाल फेटा आहे, कुठला गुलाबी फेटा आहे, निळा फेटा आहे, मग धोतर नेसलेले आहेत, असे सगळे लोक यायचे आणि आल्यानंतर शरणार्थी अप्पा असं म्हणायचे. मग काही जण रामराम म्हणायचे, हो की नाही. आता ही संख्या कमी झाली, कारण असे फेटेवाल्यांचे प्रमाण कमी झाले, धोतीवाल्यांचं प्रमाण कमी झालं, आता काळ बदलला आहे.
पण आता येणाऱ्यामध्ये या बंगल्याने कधीच न ऐकलेला शब्द जय श्रीरामचा नारा सुरू झाला. जय श्रीरामवाले त्यांचा रंग बदलला ना, आता भगवा रंगवाले मॅक्झिमम लोक तिकडे आता भेटायला आलेत, कारण त्या भाजपात त्यांनी प्रवेश केला आहे. आणि त्यामुळे या बंगल्याला देखील एकदम असं वाटत असेल का रे नवा नवा जरा वेगळा अनुभव येतोय, हा शब्दच कधी त्यांनी न ऐकलेला नव्हता ना. आता ही मोठी गर्दी या बंगल्यात येते आहे आणि एकतर मुळात कसा एक नवा रंग हा बंगलाही अनुभवतो आहे आणि त्याच्यामुळे लातूरकर आगामी काळामध्ये लातूरकरांमध्ये हा बंगला कसा नवा रंग भरणार आहे याची पण उत्सुकता लोकांना आहे. राजकारणात ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. लोकसभा निवडणुकीमध्ये अर्चना पाटील चाकूरकर ते फिरतीलच, पण लोकांना उत्सुकता लोकसभा निवडणुकीच्या काळात आगामी येणाऱ्या विधानसभेची आहे. आता पुढे काय काय होईल काय नाही याची चर्चा मात्र आत्तापासून सुरू झाली आहे. म्हणजे अर्चना पाटील चाकूरकरांच्या स्वागताचे होर्डिंग लातूर शहरामध्ये लागलेत. म्हणजे आता अर्चना पाटलाकडनं लगेच काही कोणाला मिळेल असं नाही आहे ना. पण एरवी काय कोणाचे होर्डिंग लावले जातात, काहीतरी आपला वैयक्तिक स्वार्थ असतो. पण असा कुठलाही स्वार्थ नसताना देखील त्यांचे होर्डिंग शहरात लागत आहेत. एकूण सगळ्या आता भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे, कारण वर्षानुवर्षाच्या निवडणुकांमध्ये पर्याय नाही हा शब्द कायम ऐकू यायचा आहे. आता पर्याय उभा राहू पाहतो आहे याची उत्सुकता असल्यामुळेच एक नवा उत्साह कार्यकर्त्यांमध्ये संचारला आहे. हे कसं सगळं होतं आगामी काळामध्ये ते बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.